आज अभिनेत्री तनुश्री दत्ताचा वाढदिवस आहे. तनुश्री दत्ताने 2004 साली मिस इंडिया युनिव्हर्सचा किताब पटकवला होता. बॉलिवूडमध्ये तनुश्रीने 2005 साली आशिक बनाया आपने या चित्रपटातून पदार्पण केलं होतं. याशिवाय तनुश्रीने बॉलिवूडमध्ये चॉकलेट, भागमभाग, ढोल, risk, good boy bad boy या चित्रपटामध्ये काम केलं आहे. 2010मध्ये तनुश्रीने बॉलिवूडला रामराम केला होता. त्यानंतर ती निराश झाली होती आणि नैराश्यातून ती डिप्रेशनमध्ये कधी गेली हे तिला स्वतःला कळलंच नाही. त्यामुळे सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी तनुश्रीने अध्यात्माचा मार्ग स्वीकारला होता. या काळात तिने भारतातील विविध आध्यात्मिक आश्रमांमध्ये आश्रय घेतला होता. तनुश्री सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. तनुश्रीने तब्बल 15 किलो वजनही कमी केले आहे. तिच्या ट्रान्सफॉर्मेशन झालेल्या व्हिडिओ आणि फोटोजमुळे आता चाहत्यांना असं वाटतं आहे की तनुश्री बॉलिवूडमध्ये पुन्हा कमबॅक करेल. Happy birthday Tanushree, stay always happy and healthy.